नमस्कार. दोन हजार चौदा साली मराठी नाट्य कलाकार संघाचा अध्यक्ष म्हणून मी कार्यरत असताना एक विचार मनामध्ये आली, एक संकल्पना आली आणि तेव्हा ती संकल्पना मी मराठी नाट्य कलाकार संघाचे आमचे उपाध्यक्ष शरद पोंक्षे आणि सरचिटणीस सुशांत शेलार या दोघांकडे ती संकल्पना मांडली. काय आपण सगळेच जाणतो की जागतिक रंगभूमी दिवस साजरा होतो, रंगभूमी दिन साजरा होतो पाच नोव्हेंबरला किंवा तेवीस फेब्रुवारीला आपण मराठी भाषा दिवस साजरा करतो. पण त्यावेळी मनात विचार असा आला की ज्या मराठी रंगभूमीला आपण दीडशे वर्षाची परंपरा म्हणतो त्या मराठी रंगकर्मींचा स्वतःचा असा काही दिवस नाही आणि तो नुसता दिवस असता कामा नये, तर तो जागतिक रंगकर्मी दिवस असायला पाहिजे, त्याला जागतिक स्तरावर आज ना उद्या मान्यता मिळायला पाहिजे. दुसरा मनात विचार असा आला की आपण साधारणपणे माणूस गेल्यानंतर त्याच्या नावाने एखादी योजना सुरू करतो, त्याच्या नावाने एखादा दिवस सुरू करतो. तर माझ्या मनात असं होतं की ज्या माणसाने मराठी रंगभूमीला खरोखर तन मन धन अर्पण केलंय आणि जी व्यक्ती आज हयात आहे, तर अशा व्यक्तीच्या नावाने सुरू करावं. आणि तेव्हा माझ्या मनात पहिलं नाव आलं ते अण्णा पेंढारकर, भालचंद्र पेंढारकर. आणि म्हणून मी त्यांच्या चिरंजीवांना संपर्क साधला, ज्ञानेश पेंढारकर, आणि त्यांनी मला सांगितलं अण्णा गेले सहा महिने बेड रिटर्न आहेत, ते बोलत सुद्धा नाही. म्हटलं त्यांना आपण इकडे आणण्याची जबाबदारी माझी, पण मला त्यांच्या नावाने हा जागतिक रंगकर्मी दिवस पंचवीस नोव्हेंबर अण्णा पेंढारकरांचा वाढदिवस. तो म्हणाला कल्पना छान आहे, पण हे पुढे कित कसं चालणार? म्हटलं चालणार, आपले कलाकार हे पुढे हा एक कार्य पुढे नेणार. आणि मला सांगायला खूप आनंद वाटतो की पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी अण्णांना आम्ही टॅक्सीतूनच आणलं नाही तर खुर्चीत बसवून रंगमंचावर घेऊन आलो. संपूर्ण प्रेक्षकगृह तुडुंब भरलं होतं. त्यावेळेचे जर तुम्ही फोटो पाहिलेत, रंगमंचावर सगळे दिग्गज कलाकार जमलेले होते. अण्णा खुर्चीत बसले, नांदी सुरू झाली. सहा महिने अण्णा बोलत नव्हते. नांदी सुरू झाल्यावर अण्णाने नांदीतले काही शब्द गायले.
वा.
हे सांगताना आजही अंगावर काटा येतो. आणि मग तो जागतिक रंगभूमी, जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून जर त्याला मान्यता मिळायला पाहिजे तर दरवर्षी त्या तोडीच्या एखाद्या रंगकर्मीचा सन्मान करून त्याच्याकडून आपण एक संदेश घ्यावा, जो संदेश सर्वदूर प्रसिद्ध व्हावा. आणि काही वर्ष आपल्या मान्यवरांनी दिलेला संदेश म्हणजे प्राध्यापक मधुकर तोरडमलांनी दिलेला संदेश हा आपण गुजराती, इंग्रजी आणि हिंदीमधूनही प्रसारित केला होता. तर अशा पद्धतीने हा जो आपला मरा आज आपण म्हणतो मराठी रंगभूमीला एकशे पंच्याहत्तर वर्षांची परंपरा आहे, तर या आपल्या मराठी रंगभूमीच्या ज्या ज्या दिग्गजांनी इथे कार्य केलेलं आहे, दरवर्षी त्यांचा सन्मान होऊन या जागतिक रंगकर्मी दिवस म्हणून याला मान्यता मिळावी. आज आपण अकराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. मला अभिमान आहे सुशांत शेलारचा, विजय सूर्यवंशी, शिवाजी शिंदे हे सर्वच माझे सहकारी एके वेळेस तितक्याच नेटाने हा कार्यक्रम पुढे नेत आहेत. परमेश्वराचरणी, रंगदेवतेचरणी प्रार्थना आहे की पंचवीसावं वर्ष देखील प्रचंड जोमात यावं आणि जो मी कार्यक्रम एक सुरू करण्यात माझी संकल्पना आहे, माझा कुठेतरी खारीचा वाटा आहे, तो पंचवीसावा कार्यक्रम देखील मला बघायला मिळाला. धन्यवाद. ज्या वर्षी हा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा खरं तर मोहन जोशी हे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष होते आणि जेव्हा त्यांना मी हा ही संकल्पना सांगितली, कारण मोहनरावांचं आणि माझं बॉन्डिंग फार मोठं होतं. ज्या वास्तूत आज आपण बसलोय यशवंत नाट्य मंदिर, ती वास्तू उभी करण्यामध्ये आमचा दोघांचा एक सिंहाचा वाटा आहे. त्याच्याबरोबर वंदनाताई गुप्ते होत्या, प्रशांत दामले होता, स्मिता तलवलकर होती. काही मोती गळून पडले, पण हे जे आमचं बॉन्डिंग होतं तेव्हा मोहन जोशींनी सांगितलं होतं अध्यक्षपदाच्या खुर्चीवरून की प्रदीपराव, हा एवढी सुंदर कल्पना आहे, आपल्याला नाट्य परिषदेतर्फेच हा कार्यक्रम त्यांच्या संयुक्त विद्यमानाने करायचा आहे आणि त्यामुळे हे थिएटर आपल्याला नेहमी नाट्य परिषदेतर्फे कलाकार संघाला मोफत विनामूल्य दिलं जातं. आणि त्यांनी जो सुरू केला त्या मोहन जोशींचा आज इकडे सन्मान होतोय आणि त्याचा संदेश आपल्याला या जागतिक रंगकर्मी दिवसाच्या निमित्तानं मिळतोय, हे आणखीन एक ही खूप आनंदाची गोष्ट आहे.